कैलासवासी शिवश्री चंद्रभानजी नामदेवराव पाटील जवळेकर यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन वसमत तालुक्यातील जोडजवळा या त्यांच्या मूळ गावी करण्यात आले होते. त्यामध्ये भव्य रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे कीर्तन भजनाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात अन्नदानही करण्यात आले. त्यावेळी रक्तदान शिबिरामध्ये 23 रक्तदात्यांनी त्यांचे रक्तदान केले. यावेळी सर्व त्यांचे पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, त्याचप्रमाणे आप्तेष्ट, जोडजवळा गावातील गावकरी मंडळी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी जवळा नगरीमध्ये चंद्रमामा जवळेकर मराठा सेवा संघाच्या माध्यमातून ज्यांनी सबंध महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे, त्या दृष्टिकोनातून आज जवळा नगरीमध्ये चतुर्थ पुण्यस्मरणाच्या निमित्तानं सबंध नांदेड जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, तिन्ही जिल्ह्यामध्ये आलेले सर्व त्यांचे जे अनुयायी आहेत, त्यांनी जे विचार मांडलेले आहेत, त्या दृष्टिकोनातून आमच्यासारख्या नवयुवक पोरांना त्यांनी ज्या पद्धतीनं उमेदीने काम करण्याचं ज्यांनी स्वप्न पाहिलं आणि त्याच पद्धतीनं मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आज
या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
33 कक्ष चालतात, त्या 33 कक्षामध्ये संभाजी विद्यार्थी परिषद असेल, या सर्व परिषदेच्या माध्यमातून अनेक वर्षापासून जवळेकर जे छायाचित्र नांदेड जिल्ह्यामध्ये रोवलं, त्याच्यामध्ये शेरापल्ली साहेब असतील, त्याच्यामध्ये गणेश शिंदे सर असतील, मधुकर मामा देशमुख असतील,
आपलं भोजन झाल्याच्या नंतर कोणाला जर रक्तदान करण्याची इच्छा असेल, त्यांनी या ठिकाणी रक्तदान करावं. तिकडं स्टेजच्या उजव्या साईडला भरपूर आणखी जागा आहे.
निर्माण केली. त्या विचारधारेवर आज तरुण पोरं सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. त्यांचे विचार घेऊन येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम होईल. या दृष्टिकोनातून आज चौथ्या पुण्यस्मरणानंतर मामाच्या या विचार अजून तेजोमय व्हावे आणि या दृष्टिकोनातून सेवा संघाचं त्यांनी जे काम केलेलं आहे, तुकाराम महाराजांच्या जे जीवनशैलीवर अनुसरून त्यांनी जे समाजकार्याचा ठसा निर्माण केलेला आहे, या ठशाच्या माध्यमातून त्यांची कीर्ती अजरामर राहील. या दृष्टिकोनातून शिवराज पाटील जवळेकर हे आज त्यांच्या जे वारसा चालवत आहेत ते अत्यंत उत्कृष्ट. इथं सकाळी आपण पाहिलं, रक्तदान शिबिर झालं, त्याचबरोबर आरोग्य शिबिर झालं, त्याचबरोबर विविध स्पर्धांमध्ये उत्कृष्ट आलेले जे सेवा संघाची पूर्वीपासूनची परंपरा आहे, ते विविध स्पर्धेमध्ये प्रथम द्वितीय आलेले जे MBBS लागले असतील विद्यार्थी असतील, स्पर्धा परीक्षेमध्ये लागले विद्यार्थी असतील, त्यांचे सत्कार झाले, महिलांचे सत्कार झाले, सर्व भजनी मंडळी, सर्व वारकरी संप्रदाय असेल किंवा शैक्षणिक, सामाजिक आणि साहित्यिक या सर्व क्षेत्राला बाजू ठेवण्याचं काम मामाने जवळेकर यांनी केलेलं आहे. तेच कार्य आज शिवराज पाटील जवळेकर यांच्या माध्यमातून पुढे नेण्यात आहे.
ऐका.
आणि या कुटुंबाला सर्व सेवा संघाच्या वतीनं आम्ही एक सेवा संघाचा घटक म्हणून आमच्या सर्वांच्या वतीनं एक तेजोमय समाजकार्य या कुटुंबाच्या माध्यमातून प्रार्थना करतो.
भातवाले, सर्वांनी भाताच्या मागं फिरायचं. अगोदर.